जर तुम्हाला उन्हाळ्यात जेवण जात नसेल आणि सारखं सारखं आईस्क्रीम आणि ज्यूस पिऊ वाटत असेल का नाही, तर ती जरा कमी करून मस्तपैकी आंबील एकदा पिऊन बघा. आणि नाचणीचं असल्यामुळे ताकद पण येते आणि हाडं पण मजबूत व्हायला मदत होत्या हो. तर नमस्कार मंडळी, आता काल एक कमेंट आली होती की आंबील कसं बनवायचं. मग आता जीसीला रेसिपी विचारल्यावर जीसी सांगणार नाही असं कधीच होणार नाही हो. तसं तर आंबील ज्वारी आणि नाचणीचं असते, पण जास्त करून नाचणीचं चांगलं लागते. मग आता सर्वात पहिला तर तुम्ही नाचणीचं पीठ असं पॅकेटमध्ये मिळते ते आणू शकताय, नाहीतर दळलेलं ऑलरेडी तुमच्याकडे असलं तरी सुद्धा चालतंय. आता एवढं पात्याला भरून तुम्हाला करायचं असेल तर का नाही, एवढ्या आमटीच्या एक चमचा एवढं पीठ घालायचं आणि त्याच्यात 1.5 लिटर पाणी घालायचं. आणि तवर इकडं आलं लसूण चेचायला घ्यायचं, पण तुम्हाला आलं लसूण पाहिजे असेल तर घालू शकताय, नाहीतर नाही घातलं तरी चालतंय. मग आता आलं लसूण घालून झाल्यावर तुमच्या अंदाजाने मीठ घालू शकताय, कारण की काकूला काय मोठ्या मिठाचा अंदाज असल्यामुळे ती कवा बारीक मीठ घालत नाही, त्यामुळे तुम्ही मोठं मीठ एवढं घातलं तरी चालतंय. आणि एवढं पातळ असलं पाहिजे बघा, पण तुम्हाला गॅसवर ठेवल्यावर ही सल्ल घालवायला लागणार, कारण की खाली लागून द्यायचं नाही. मग आता उकळी येऊस्तवर गार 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 असं फिरवत राहायचं. शेवटी मग उकळी आल्यावर आणि जर असं पाणी घालून हलवायचं की परत गार करायला ठेवायचं. मग इकडं गार उस्तवर ताक घालून घ्यायचं की फुलपात्रभर त्याच्यात ताक घालायचं हो. मग असं दिसतंय बघा. खरं ती कसं दिसतंय ही बघत बसू नका, लगेच प्याला बी घ्या. पण तुम्हाला गार पाहिजे असेल तर का नाही फ्रीज मध्ये सुद्धा ठेवू शकताय. आता जीसीला इकडे आंबील पिल्यावर धुंदी चढायला लागल्या, तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईबची बटणं दाबून घ्या.